भोर तालुक्यात असलेल्या रायरेश्वर किल्ल्यावरच्या जागेवरून आता वाद निर्माण झालाय. शिवमंदिर परिसराच्या जागेवरनं शिवभक्तांनी आमरण उपोषण सुरू केलंय. अनंतराव थोपटेंच्या रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेनं जागा नावावर केल्याचा आरोप आहे. अनंतराव थोपटे हे भोरचे काँग्रेसचे विद्यमान आमदार संग्राम थोपटे यांचे वडील आहेत. तर अनंतराव थोपटे यांनी हे सर्व आरोप फेटाळलेले आहेत.
रायरेश्वर भूमी ही आमच्यासाठी खूप पवित्र भूमी आहे. हिंदूंचं हे भक्तिस्थान, शक्तिस्थान आहे आणि अशा ठिकाणची जी काय आता अवस्था आहे ती खूप दयनीय अवस्था त्या मंदिराची झालेली आहे. आणि हे जो काय सातबारा ह्या संस्थेच्या नावाने झालेला आहे त्याचा जाब विचारण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाकडं पाठपुरावा केला होता, परंतु कुठलंही प्रशासन त्या ठिकाणी दखल घेत नाही. सरळ सरळ ते सांगतायत की हे आम्हाला माहिती नाही किंवा हे जी कागदपत्र आमच्याकडं उपलब्ध नाही आहेत.
रायरेश्वर आत्ता एक जे आमरण उपोषण समीर रमेश घोडेकर यांच्या माध्यमातून होतंय, तर खरं उपोषण जे गोष्टींसाठी होतंय हा निव्वळ फक्त राजकीय स्टंट आहे असं रायरेश्वर डोंगरी विकास परिषद आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं, तालुक्यातील जनतेचं म्हणणं आहे की सदरचं उपोषण हे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय स्टंट करण्यासाठीच हे उपोषण होतंय.